मित्रांनो, जमीन ही इलेक्ट्रिसिटीचा कंडक्टर कसा आहे हे या फोटोत दाखवले आहे. वरचा जो आहे तो उत्तर ध्रुव, खालचा जो आहे तो दक्षिण ध्रुव. म्हणजे जो करंट वाहतो तो उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे आणि मग सर्किट पूर्ण होतं. आतील भाग आता दाखवतो. पहा, उत्तर ध्रुवाकडून हा कंडक्टर निघाला आहे आणि बाकीचे करंट जे आले सर्किट पूर्ण होण्यासाठी त्याचे ॲरो इकडे खाली दाखवले आहे. कुठे हे बघा, हे जे हे ॲरो आहे, हे जे ॲरो आहेत हे उत्तर ध्रुवाकडून आले आणि हे बघा, हे उत्तर ध्रुवाकडून, हे दक्षिण ध्रुवाकडून हे उत्तर ध्रुवाकडे जात आहे आणि हे याचं असं सर्किट पूर्ण होत आहे. हे जे आहे हे जमीन हे करंट कसा कंडक्ट करते त्याचं एक चित्र आहे. आणि हा जो फोटो घेतला हा मी CBIP मॅन्युअलमधनं घेतलेला आहे. Myself Ramdas Khandagde.